आदेश अलख निरंजन, रामकृष्ण हरी माऊली. आपण बघू शकता या ठिकाणी वेगवेगळ्या डिझाईन्स आहेत ज्या आपल्याला पाहायला मिळतात. या ठिकाणी हे रत्न आहे, अर्थात अत्यंत दुर्मिळ असं हे फिरोजा रत्न आहे. आपल्याला माहितीच असेल त्याचे महत्त्व किंवा काय, त्याच्यावर आपण नंतर व्हिडिओ करूया. हे पण फिरोजा रत्न आहे. याच्या दोघांमध्ये फार फरक आहे. हे अत्यंत दुर्मिळ आहे. हे त्यातल्या त्यात अवेलेबल होतात रत्न आणि त्याच्यामध्ये परत पण डुप्लिकेट असतात. पण हे बांधताना आपण जर ब्रेसलेटसारखं बांधत असू तर एक लक्षात ठेवा, तर शक्यतो अशी चैन जी असते ना, ती चैन शक्यतो देऊ नका बनवायला. त्याच्याऐवजी ह्याला म्हणतात कमल चैन, ह्याला कमल चैन असं नाव, अजून तरी त्याला नावं असतील, पण हे कमल चैन आहे. कारण त्या चैनमधून पण त्या ठिकाणी जे भौमितिक आकार तयार होतात त्या भौमितिक आकारातून पण आपल्याला ऊर्जा लहरी प्राप्त होतात. म्हणून दागिना घडवताना सुद्धा जे तुम्ही डिझाईन देणार आहात त्या डिझाईनला पण फार महत्त्व आहे. आदेश अलख निरंजन.